मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान येथे गरजवंत मराठ्यांचा लढा येथे उपोषण करणार असल्याचं त्यांनी जाहीर करून 26 जानेवारीला आज संध्याकाळी मनोजदादा यांचं आझाद मैदान येथे आगमन होणार आहे. आपण आझाद मैदानाच्या बाहेरील असलेली मुंबई महानगरपालिकेची मुख्य बिल्डिंग बघतोय. त्या मुख्य बिल्डिंगभोवती असणारे सर्व रस्ते प्रशासनाने बंद ठेवलेले आहेत, कारण सगळीकडे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले मराठा बांधवच येथे पाहायला मिळतोय. ही गर्दी पाहतोय आपण की नक्कीच गरजवंत मराठ्यांची गर्दी आहे आणि नक्कीच सर्व शांततेने आणि संयमाने मराठा बांधव या आझाद मैदानाच्या बाहेर जमलेले आहेत. नक्कीच सर्व शिस्तीत आणि नियमाने हे मराठा बांधव आपल्या मनोजदादांच्या नेतृत्वाखाली उपोषण करणार आहेत. मनोजदादा जो आदेश देणार आहेत, जोपर्यंत थांबणार आहेत, सर्व काही मनोजदादांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचं महाराष्ट्रातील तळागाळातील कानाकोपऱ्यातून आलेला हा मराठा बांधव आपल्या प्रतिक्रियेतून देत आहे. प्रत्येक मराठा बांधवाचं एकच मत आहे की मनोजदादा जरांगे यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मायबाप सरकारने लवकरात लवकर मान्य कराव्या आणि जो काही शासनाचा निर्णय असेल तो लवकर निर्गमित करावा, एवढंच या मराठा समाजाकडून मायबाप सरकारला विनंती करण्यात येत आहे. त्यासाठी या आंदोलनस्थळी आझाद मैदानाच्या बाहेर करोडो लोक सध्या जमलेले आहेत. अजून तर मनोजदादा आलेले नाहीत, परंतु ज्यावेळेस मनोजदादा येतील त्यावेळेस नक्कीच की हीच गर्दी पाहून जिथे जागा मिळेल तिथे आश्रय घेतलेले मराठा बांधव आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले बांधव आज इथे पाहायला मिळत आहेत. नक्कीच की आजपर्यंत ज्या ज्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या बांधवांना मुंबई ही फक्त टीव्हीतच पाहायला मिळेल, नक्कीच आज मनोजदादाच्या रूपाने या मुंबई नगरीत एक इतिहास घडणार आहे आणि इतिहाससुद्धा साक्ष असणार आहे की एक गरजवंत मराठ्यांचा लढा ह्या मुंबई नगरीत मराठा बांधवांनी केला आणि तो सुद्धा संयमाने शिस्तीत आपण बघतोय. सगळी LIVE व्हिडिओ आपण या माध्यमातून आपल्यासमोर आहे. जास्तीत जास्त.